उल्हासनगरात सतरा वर्षीय युवकाचा पत्र्यावर प्लॅस्टिक टाकताना विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाल्याची घटना घडली आहे हा प्रकार महावितरणच्या निष्काळजीपणामुळे घडल्याचा आरोप युवकाच्या कुटुंबियांनी केलाय उल्हासनगरच्या कॅम्प दोन मधील शास्त्रीनगर पंजाबी कॉलनीत एटीपी शाळेजवळ रामचंद्र रॉय हे आपल्या कुटुंबासह राहतात ते आपला मुलगा आयुष याच्यासह घराच्या गळक्या पत्र्यावर प्लॅस्टिक टाकण्यासाठी चढले होते त्यावेळी विजेच्या प्रवाहाशी आयुषचा संपर्क होऊन त्याला विजेचा जोरदार झटका बसला त्यानंतर आयुषला तत्काळ मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं आपण महावितरणकडे वीज तारेसंदर्भात तक्रार केली होती तरीही कोणताही कर्मचारी दुरुस्तीसाठी आला नाही आणि त्यामुळेच ही घटना घडल्याचा आरोप रॉय कुटुंबियांनी केला आहे या घटने मुदितरणीपण मेरा भाई ना यहाँ पे खड़ा था मीटर बस मीटर को थोड़ा सा हिलाया वो उसका नाम आयुष राय वो मीटर को हिलाया उसको लाइट मार दिया हम उसको सेंटर हॉस्पिटल में लेके गए लेकिन डॉक्टर ने बोला कि वो नहीं है हम लोग यहाँ पे कोशिश किए उसको बोलने के लिए लेकिन वो बोला नहीं सेंटर में लेके गए थे हम लोग उसको कुछ नहीं किया लाइट ऑफिस में कंप्लेन किया था हम लोग ने मंगलवार को मेरी चाची ने कंच, कंचन राय कुछ नहीं ऑफिस वाले आए नहीं अभी तक सुबह भी उनको फ़ोन किया कि हमारे घर में लाइट नहीं है आप आओ हमारे भाई को ऐसा हो गया लेकिन उन्होंने कुछ नहीं किया है आप मेरी चाची की हालत दे सकते कैसे प्लीज़ हमको हमारे भाई को कुछ भगवान प्लीज़ हमारे भाई को इंसाफ दो प्लीज़ संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही त्यामुळं कधीही हार मानू नका बातमी म्हणजेच एकमत न्यूज